जा जा, चाल गेले का?
केलं चालेल.
चल चल चल.
अ, मावशी, शिळं पाळं द्या खायचा. शिळं पाळं द्या खायचा. द्यावा, पोटाला भूक लय लागली.
हे माग की अगं.
द्यावं. द्यावं. द्यावं.
इकडे जा, यांच्याकडे जा, यांच्याकडे.
द्यावं.
मग यायला पाहिजे.
हा, मगाशी येणार होतं, पण म्हणलं जेवण द्या.
मगाशी आली असती तर तुला जेवण मिळालं असतं.
हा.
असं काय आहे तेव्हा?
अहो, मावशी, तुमच्या पाया पडतो, पोटाला द्यावं तर.
दे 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 दे.
द्यावं. हा, जेवणाची लगेच. तर नमस्कार मंडळी, हे आलेत बाहेर गावून, इथं जरा निवाऱ्याला बसले, जेवण वगैरे केलं.
मंदिरात, मंदिराच्या देवीच्या पाय पडत.
तर इथं आपल्या अकलाई मंदिरात ते आले होते दर्शनाला. तर बोलूया त्यांच्याशी. मामा, कुठले आहो तुम्ही?
शेनोली गाव.
शेनोली. कुठं आलं ते?
रेठे कारखाना, कराड.
अरे बापरे.
कराड. तर बघा, कराड वरून अकलाई देवीच्या दर्शनाला आलेत. थेट अकलाला आलात का?
तुळजापूर आता आता ठीक आहे. आता तुळजापूर.
अयो.
आता तुळजापूर. म्हणजे बघा, त्यांची एक टीम आहे आणि तुम्ही टीम मध्ये पाहू शकतात, एकही तरुण मंडळी नाही.
हम्म.
सगळे ह्यांनी
देवदर्शनाला आलीत बघा ही सगळी लोक. हे काय, ही आता तुळजापूरला चाललेत. हम्म.
सगळे तुळजापूरला निघालेले आहेत आणि किती कुतूहल आहे बघा यांचं. सगळं एकोप्यानं राहतात, कोणाचीही वेगळी भाषा नाही, काय असं म्हणजे
मग काय तर.
या बी एका कुटुंबातलेच आहे.
वर्तणूक. हा, ते अरे एका कुटुंबात जरी असलं तर बहीण भावाचं पटत नाही. आणि इथे किती
हम्म.
हे बी एका कुटुंबातले.
छान एकोपा आहे.
बघा, ही इतकी जण सगळी एका कुटुंबातली आहे ती, पण किती त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, किती येणं चालले ती उल्हासानं देवाला.
तर बघा आमचे व्हिडिओ तुम्ही पण सगळेजण.
हम्म.
आमचा चॅनल आहे Madhavi Sathe 2304, यांचा चॅनल आहे शोभा शिंदे 466, नाही
शोभा शिंदे 0046.
0046.
हम्म.
दिसते का म्या?
तू दिसते.
त्या बघते त्या तिकडून म्हणून म्हणलं.
तुम्ही तसं नाही दिसत, इकडून दिसणार तुम्ही असं.
हे तुमचं हरवलेला मुलगा तुम्ही म्हणून बघा, हे तुमचा न्या जा. न्या जा, हे तुमचा न्या जा.
बघा, ही तुमचंच आहे का? तुमच्या टीम मधलं आहे का ही हरवलेलं?
न्या जा, न्या जा.
बघा बरं.
हो बघा, आपली ऑडियन्स ओळखेल की हे त्यांचं आहे म्हणून.
हम्म. बघा याला कोण कोण ओळखतंय.
जावं तुम्ही घेऊन जा. मग तुम्ही जा.
चला तर बाय, जा व्यवस्थित दर्शन करा.
तर
आमचं पण नमस्कार सांगा देवीला.
कोण सगळं गाव कुठलं तुम्ही येतो?
आम्ही आपलंच आहे, इथलंच आहे. हा, तर आमचा पण नमस्कार देवीला सांगा.
द्यावं भाकर द्यावं, द्यावं.
<laughs>
या तुम्ही खाल्लं काय ना आम्ही खाल्लं काय.
मग काय तर.
Thank you एवढं प्रेम दिल्याबद्दल आहे त्यातच समाधानी आहे.
Bye bye.
Bye.
जेवताना
आता हे आपण अकलूज मध्येच आहे सगळे.
युट्यूबला बघायचं, घरी जाऊन म्हणायचं channel आहे का?
आमच्या मुलाचा.
हाय वय, काय मुलाचं चॅनल आहे?
ते काय खळगा पिक्चर काढलेला ह्याच्यात येत की.
होय.
कराडच्या हे पोरीला का केबल.
होय.
युट्यूबला.
युट्यूबला असतो ह्यांचं नाव सांगितलं की असतं.
युट्यूबला,
चॅनल दिसते की.
हा, तुम्ही काय करा, Madhavi Sathe 2304 हा चॅनलवर हा तुमचा ब्लॉग बघायला भेटणार.
सकू दे ना ठेवू.
हा, द्या तुम्हाला देते काढून.
सकू हा ते
नुसतं काढून देते तुम्हाला.
तर बघा, आपला हा गजानन त्यांना मी दत्तक दिलेला आहे. त्याच्या शिक्षणाचं सगळी जिम्मेदारी ह्यांनी घेतलेली आहे. प्रत्येकाकडे एक एक दिवस राहील, महिन्यात त्याची वारी पूर्ण.
हा.
तर आपला चॅनल आता तिथं चालू करून देतो.
परसराम देऊन टाकला तुळजापूरला जायला.
हा हा हा.
मग.
आम्ही तर देवीला त्यासाठी येतोय, पण इथं ह्यांनी माझ्याजवळ ते मुलगा दिला या नातू म्हणून.
मग काय तर.
दिला का नाही? कुठलं तरी हेच असतंय ना.
हा.
कुठं आहे तुम्ही राहायला आपल्या इथं?
आम्ही इथंच आहे विजय चौकात.
होय, मी अकलूजमध्ये आहे.
म्हणजे लेकीचा मुलगा आहे तुमच्या?
आपल्या हा नाही, राऊतनगरचं आहे मी. नाही, इथलाच आहे मुलगा आहे
ह्यो माझा मुलगा आहे.
त्यांचा.
हा, मग शंभर दुकान तुम्हीच नका.
मी काय माझ्यापाशीच आहे ते व.
हा
तुम्हाला असं व्हिडिओ मध्ये
हा हे केलं.
त्यासाठी कॉमेडी केली त्यांनी.
कॉमेडी केली तुम्हाला.
हा.
नाही नाही, कॉमेडी केली त्यांनी व.
हम्म.
आता ह्याच्या सगळ्या दिसताय तुम्ही, तुमच्या घरी पण दिसणार.
हा काही बघा आमचा व्हिडिओ मावशी, हा
तुमचा फोटो गेलाय ना आता.
ऐका की.
काही व्हिडिओ आमचा. तर बघा, झुरळ धरले.
ओळखता येतात. चला,
नाही का?
हा, येतो कधी पण देणार.
बरोबर.
आला कधी येतो तर गाठ पडली तर बोलूया काय.
हो हो हो, नक्की नक्की.
हम्म.
हा, चला.
चला, बाय.
ह्याचा गेटअप बघा की पुढं. थांबा, तुम्हाला दाखवते.
आताच झालं का लगेच ते?
हा का, हा का.